आपल्या देशात आज जो काही जल्लोष चाललाय, प्रभू श्रीराम वापस आहे असा सगळा संदेश आज पूर्ण देशभरात गेला आहे. आणि आपली अयोध्या नगरी एवढी सज्ज झाली आहे की प्रत्येक गल्लीत, बोळात, खेडोपाडी सगळ्या भागात आज जय श्रीराम बडाएंगे मंदिर जे म्हणत होते ते आज साक्षात मंदिर झालंय. या आज आपण अनुषंगाने सगळेजण आम्ही माझे मित्र परिवार आणि आमच्या प्रतिष्ठानमार्फत, धनंजय मुंडे प्रतिष्ठानमार्फत आज सोलापूरमध्ये आम्ही जल्लोष साजरा केला आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श समोर घेऊन प्रभू श्रीरामास दुधाचा अभिषेक करून अर्पण केला. आणि सगळ्या मायातर्फे अखंड देशावासियांना आणि महाराष्ट्रवासियांना ह्या जो आज रामनवमी पेक्षा राम जन्म झाला असं सगळ्याला वाटतोय आणि असा जल्लोष दिवाळीसारखा झालाय. आणि म्हणजे एवढेच दोन शब्द संपवतो.
Like, subscribe, click on the bell.